हॅलो, आज मी इथे घेतलेलं आहे मँगो. तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की उन्हाळ्यात आपल्याला सगळ्यांना किती आईस्क्रीम आवडते. तर मी आज तुम्हाला mango icecream करून दाखवणार आहे, ते सगळ्यांनी बघा ते कसे करते. तर इथे एक मी भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये मी 1 कप मिल्क ॲड केलेलं आहे. ह्या मिल्कमध्ये आपण मी एक स्कूप शुगर घेतलेले आहे. ही 1 स्कूप शुगर आपण ह्या मिल्कमध्ये ॲड करायची आहे. तर आपण ही साखर दुधामध्ये पूर्णपणे विरघळू द्यायची आहे. तर आपण आता त्यामध्ये कस्टर्ड पावडर टाकूया. इथे तुम्हाला दिसतच असेल की मी किती कस्टर्ड पावडर घेतले. तर एक ह्या चमच्यामध्ये मी ही कस्टर्ड पावडर घेतलेली. हीच कस्टर्ड पावडर आपण ह्या मिल्कमध्ये मिक्स करायची आहे. हे मिश्रण आपण अशा प्रकारे आपले मिश्रण तयार झालेलं आहे. हे आता आपण थंड होऊ द्यायचं आहे. पूर्ण थंड झाल्यानंतर आपण ह्यामध्ये हा आंबा आहे त्याचे छोटे छोटे पीसेस करून आपण ह्यामध्ये ॲड करणार आहे आणि व ते मिक्सरला बारीक प्रकारे मी हे मिश्रण हे आपण मिक्सरच्या भांड्यात ओतलेलं आहे हो आणि मँगो हा कापून घेतलेला आहे. हा तर कापलेला मँगो आपण ह्या मिक्सरमध्ये ॲड करू. आता आपण हे मिक्सरला लावून घेऊया. इथे मी एक छोटा एक आईस्क्रीमचाच डबा घेतलेला आहे. ह्या डब्यामध्ये आपण हे मिक्सरला जी प्युरी केलेली आहे ती ओतून घेऊया व त्यामध्ये हे छोटे छोटे मी काप केलेले आहेत मँगोचे ते टाकूया. आणि यात गार्निशिंगसाठी आपण यामध्ये वरती आपण बदामचे छोटे छोटे तुकडे काप टाकूया. आणि हे आपण आता 8 तास सेटल होण्यासाठी. आता माझे आईस्क्रीम तयार झालेले आहे. अशा प्रकारे माझे mango icecream तयार आहे. असं असं बच्चा भी आईस्क्रीम देखकर बहुत खुश हो गया है.